विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
राम कृष्ण हरी. तुका म्हणे सत्या नाही पाठी पोट आहे ते निघोट एक जाती. श्री तुकोबाराय म्हणतात, सत्या देव साहे ऐसे करोनिया पाहे. सज्जन हो, मानवी आयुष्यामध्ये सत्य अशी संकल्पना आहे जिला नाश नाही. सत्याच्या बाबतीत थोडं अर्ध काही अंश असे टप्पे नसतात. असेल तर पूर्ण सत्य, त्याला पाठ पोट असा भेदभाव करता येत नाही. सत्य म्हणजे सूर्यप्रकाशा एवढं स्वच्छ आणि निर्मळ, म्हणून ते नेहमी परिपूर्ण आणि एक जिन्सी असतं. म्हणून सत्याचे पक्षधर असणाऱ्या माणसांनाच तो देव साह्य करतो. सत्य तो आवडे, विकल्पाने भाव उडे. अरे काळ कोणताही असू द्या, पण सत्याला जेवढा मान सन्मान आदर मिळतो तेवढा कोणालाच नाही. म्हणून सज्जन हो सावधान, सत्याच्या मार्गावरून चालत असताना निर्भय बना. तुका म्हणे भेव नाही पुढे येतो देव. जय शिवराय.